मोरया.
कसं जागा दिली पोरांनी.
हा ना.
मला वाटतं चांगलं ट्रिप करू, असं करू, तसं करू, जाता जाताच प्रॉब्लेम होते काय माहिती. तिथं जाऊन हॉस्पिटलला जायचं का बीचला जायचं काय समजतच नाहीये. बघू अजून काय होतं.
श्री, कुठे आहेस तू आता?
हे चांदणी चौक ना?
हा, पुण्याचा वर्ल्ड फेमस चांदणी चौकात आहे आम्ही आता.
वर्ल्ड फेमस नाही आहे, पुण्यातलं फेमस आहे.
वर्ल्ड फेमस आहे पुण्यात जे आहे ते सगळ्यात वर्ल्ड फेमस आहे.
चांदणी चौक आहे म्हणून बोलू नको असं माहिती.
हे काय बोलायचंय?
तूच बोल बाई.
ज्योतिबाच्या नावानं. चला चला, फायनली लय दिवसातून आमची परीक्षा चालू होती ती संपली आहे आणि आमची ट्रिप ठरली आहे फोर्थ इयरची.
सर्व करणार नाही का एवढा वेळ? तुझं झालं का माझ्या वेळ? माझं झालं.
दरवर्षी आम्ही एक्झाम संपल्या की ट्रिपला जातो, तसंच यावर्षी चाललो. यावर्षी ट्रिप लय मोठी आहे. मध्ये कुठं चाललोय आपण?
यावेळेचा बजेट जास्त काढलाय आम्ही.
किधर जा रहे भाई लोग?
deveaagar, deveaagar, deveaagar.
हा, श्रीवर्धनला चाललोय आम्ही.
नाही, दिवेआगरला चाललोय.
दिवेआगरला चाललोय, दिवेआगरला चाललोय आपण.
हा, कोकणला चाललोय.
कोकण पश्चिम किनारपट्टी.
विथ खारे वारे, विथ गारे.
बोला गाईज, बोला ना. सो काय नाव वाचून तर कळलंच आम्ही की तामिणीत पोचलोय आम्ही. ठीक आहे, तामिणीत पोचलोय आम्ही, खायला थांबलोय. कोणाला काय बोलायचंय?
ते पण इमॅजिन.
सगळी गँग मागं झोपलेली, हा फक्त आम्हीच पुढे जागा होतो. 4 तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय. मनीष, कसा होता प्रवास?
अरे खूप वाट लागली, काय सांगू आता.
कुठे कुठे बसलेलास तू?
मी मध्ये मध्ये बसलेलो आणि माझ्यावर ओमकार बसलेलो.
<laughs> आणि ओमकार, तू कुठे बसलेला?
मी मनीषवर बसलो. अर्धा अर्धा मनीषवर, अर्धा गाडीवर.
सो पोचलोय आम्ही, बीचवर चाललोय. आमचा काय म्हणतात रे, इन टाईम अजून चालू नाही झालाय. सो आम्हाला अजून 2 तास थांबायचे. यस, सो फायनली आम्ही पोचलोय बीचवरती. <laughs> ओमकार, how you feel? कसं आहे?
ठीक आहे, आम्ही 3 तास झाले इथं आलोय. लय भूक लागली, लय भूक लागली.
3 तास झालं. इथं पण जाऊन आलो समुद्रात.
मनीष, ओमकार, या जरा. ओमकार, किती भूक लागली तुला?
जास्त नाही मला तसे.
हा ना.
मी प्युअर व्हेज रेस्टॉरंट भेटले मला.
आणि मनीष, तुला?
On scale of 10, 11.
बहुत बहुत ज़्यादा भूक लगी और इसकी वजह से हमें ह्याच्यामुळे आम्हाला उपाशी राहायला लागतंय, फक्त त्याच्यामुळं.
खूप भूक लागली. का, मी काय केलं?
वो अलग सब्जेक्ट आहे. ते आम्ही इकडे आलो होतो, एक पाटील खानावळ म्हणून फेमस खानावळ भेटलेली आम्हाला, पण 1:30 वाजून गेल्यामुळे ती खानावळ आमच्या हातातून गेली आहे आणि ती फक्त डुसामुळं. सुंदर खानावळ आहे, म्हणजे बघून तरी वाटते. आणि आता मी मिरिंडा पीत पीत दुसरी खानावळ शोधतोय याच्यामुळं.
ब्लॉग चालू हो गए.
क्या बोलेंगे? 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आम्हाला जेवायला भेटलंय शेवटी, नाही तर आज आम्ही उपाशी राहिलो असतो. खूप वेटिंग होती. आणि काय खाल्लं माणसं तू?
पापलेट, सुरमई, प्रॉन्स थाळी.
सगळं एकटीने खाल्लं, आम्हाला काहीच नाही दिलं.
शेअरिंग शेअरिंग मध्ये खाल्लं.
हा, आम्हाला काहीच नाही दिलं.
तू खाल्लंस ना बांगडा थाळी? अजून काय पाहिजे?
मी बांगडा थाळी खाल्ली. यश, तू काय खाल्लंस?
सुरमई थाळी अँड प्रॉन्स एक नंबर.
सुरमई कशी होती? काय रिव्ह्यू वगैरे?
5 out of 5 3.
Out of 10, out of 5 3. शी, कितनी बेकार रेटिंग देता है. रेटिंग the अपने पापलेट को आउट ऑफ 5.
4 4 4 4.
4. श्री, एवढी खराब होती.
रस्सा नहीं, 3 देंगे क्योंकि रस्सा वॉज not that.
आणि निकिता, निकिता, तू आज बोलणार नाही काय?
Nikita, तू देतेस?
अच्छा, रेटिंग मी 2 देते आणि बोलायचं झालं तर घारेचा ब्लॉग होता.
बोलायचं नाही, बोलायचं नाही काय.
आ आ इसका मुंह पे आ घुस. ओमकार पाटील, you, Yash, Manish, Shri, यो. आम्ही सगळेजण आमचे शूज हातात घेऊन खाली पायांनी चाललोय वाळूवर. सुंदर वाळू आहे.
सो आज आमचा नेक्स्ट डे चालू होते, दुसरा दिवस कोकणचा, आणि आता आम्ही सुवर्ण गणपती मंदिरात चाललोय.
आणि ना त्याची स्टोरी अशी, तो गणपतीच पळवून नेलेला लोकांनी.
सुवर्ण गणपती मंदिराची स्टोरी खूप भारी आहे. पहिला जो गणपती त्यांना भेटलेला कोकणातला सोन्याचा गणपती, तो चोरीला गेलता. नंतर ग्रामस्थांनी एकत्र येऊन नवीन गणपती तयार केला, त्याचीच प्रतिमा.
अजित दादांच्या
त्या दिवशी आम्ही चाललो deveaagar च्या सोन्याच्या गणपतीला भेटायला, त्यांचं दर्शन घ्यायला. आणि आमचं भाग्य एवढं भारी की आज चतुर्थी आणि चतुर्थीच्या दिवशी आम्ही सोन्याच्या गणपतीचं दर्शन घेणार आहे. खूप भारी वातावरण असणार आहे, आपण दाखवूयात. अशा प्रकारे छानपैकी सुवर्ण गणेश बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. मस्तपैकी यश पण होता आमच्यासोबत.
मी पण होतो बाई.
बाय the यश, तू काय मागितलं बाप्पाकडे आज?
may be था भाई.
ते सांगायचं ना.
लय कंजूस आहे. चूस आणि एक एक काला खट्टा खाऊन आता परत पुढच्या स्पॉटला चाललोय आम्ही. माझ्या माणसं, तू बाप्पाकडे काय मागितलं आज?
Thank you.
कशाबद्दल?
थोडी अक्कल दे.
असं <laughs> नाही, एवढं काय ना, thank you बोलायचं बाबा.
जंजिऱ्याच्या किनारपट्टीवरती पण सगळे उपाशी येतात.
येस.
सो आज काहीतरी खाणार आहे,
मी उसाचा रस.
ऊसाचा रस, दुसरं काय भेटण्याचा प्लॅन कॅन्सल झालाय. जंजिरा आज बंद आहे, कन्झर्वेशनचं काम चालू आहे.
आज नाही, तो बंद आहे आजपासून.
शिट. सो आपण आज काय खाल्लं माणसं?
आजपासूनच बंद आहे.
आता तू काय खाल्लंस?
दाल खिचडी.
कशी होती आणि ती? इथं नको सांगूस, पुढे गेला सांग. तर भूक लागली त्यामुळे आम्ही इथं दाल खिचडी खाऊन आता परत घाटाच्या मार्गी चाललेलो आहे.
हॅलो.
हॅलो.
काय?
येस, सो आम्ही तामिणीमध्ये थांबलोय थोडा वेळ. मागे माझ्या तामिणीचा घाट आहे. येस, सगळ्यांना सुस्ती आली होती म्हणून सुस्ती घालवण्यासाठी जरा थांबलोय आम्ही. यो.
मला वाटतं ती सांगतो काय ओंकारला उलटी.
हम्म?
आणि आम्ही ताम ओमकार थोड्याच वेळात उलटी करणार आहे.
जोरात जोरात माईक जरा.
ओमकार थोड्याच वेळात उलटी करणार आहे. यश सपोर्टला आलेला आहे.
टाकणार.
नाही टाकणार.
वाजलेत, आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय. तामिणीचाच एरिया आहे. तुमचं काय मागं मागे रे दरवेळेस? मागचा घाट बघू शकतो, केवढा मोठा, एकदम प्रचंड मोठा घाट आहे.
एवढा
सनसेटचा पॉईंट होणार आहे. आम्हाला कदाचित सनसेट बघायला भेटू शकतो, पण भेटला तर चांगलं आहे, बट कदाचित नाही. गाईज, सो काय खाणार आहे तुम्ही आता?
माहित नाही.
आली
बसलं नाही
न्यू घाट, ताम्हिणी घाटाचा.
ते कसं असतंय?
नाही नाही, फक्त फिरो.
आणि అంటున్నా కదా.
कॅन्डिड कॅन्डिड जरा बात करो.
पोज दे रही थी. अच्छा.
स्टार्ट. ए झालं.
Camera roll action start.
ए सर.
अर्ची आहे, अर्ची
बाईकचा आवाज पण आला.
मजा आली यार.
यार.
परशा.
बोल.
अर्ची आली, अर्ची.
काय?
अर्ची आली, अर्ची.
सूर्याच्या मावळतीच्या वेळेस आम्ही सारोळ्यामध्ये डॅम साईडला आलोय. फुल एकदम मोकळे, उन्हाळ्यामुळे पूर्ण धरण वाळले असल्यामुळे खूप मोठा स्पेस भेटली आम्हाला. आणि आमची सगळी गँग बाहेर येते डिक्कीतून.
बोला काहीतरी. तुमचे शेवटचा स्पॉट आहे हा फिरण्याचा, याच्यानंतर तुम्हाला फिरायला नाही भेटणार आहे. तुमचं फोर्थ इयर संपणार आहे, लाईफचा एक मोठा एरा संपणार आहे तुमच्या, संपला आणि एक नवीन एरा चालू होणार आहे. Internship, the career, the new life and the last spot.
Bye Nikita, bye bye.
Manya bye, Manya bye करा मला.
Bye bye.
Bye करा मला.
Bye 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 guys, bye. Trip successfully पूर्ण झाली आहे. सगळ्यांना निरोप देऊन आता मी घरी चाललो आहे. कोकणची ट्रिप खूप सुंदर झाली. आयुष्याची 4 वर्ष आर्किटेक्चरमध्ये घालवून आता ती संपलेली आहेत. एक नवीन सुरुवात होती आहे उद्यापासून. Internship and new life, new peoples. खूप वेगळी फिलिंग आहे. एका नवीन जगात चाललोय, पुन्हा नवीन ओळख तयार करायची. बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात.